एका साध्या पण अतिशय खोल विचाराने आजच्या चर्चेची सुरुवात करूया. विचार आहे, तेव्हा आम्ही सगळे सारखे होतो, आज नाही. हे एकच वाक्य ऐकल्यावर मला वाटतं आपल्यापैकी अनेकांच्या मनात काहीतरी तुटतं.
नक्कीच.
आज आपण अशाच एका अनुभवाच्या गंभीर पाण्यात उतरणार आहोत. हा अनुभव एका व्यक्तीचा आहे, पण तो आपल्या सर्वांना कुठेतरी आपला वाटू शकतो. आपल्याकडे एका व्यक्तीने शेअर केलेला त्यांचा जीवन प्रवास आहे, जो शिक्षण, वेळ आणि परिस्थिती हे घटक आपल्या आयुष्याची दिशा कशी ठरवतात यावर थेट बोलतो.
बरोबर. आणि आजची ही चर्चा फक्त एका कथेपुरती नाहीये. या कथेतून आपल्याला समाजाचे एक प्रतिबिंब दिसतं. ही कथा म्हणजे भूतकाळात घेतलेले निर्णय आणि न मिळालेल्या संधींचा एक प्रामाणिक लेखाजोखा आहे.
हो, आपलं ध्येय हे आहे की शाळेच्या बाकावर एकसारखे वाटणारे विद्यार्थी आयुष्याच्या शर्यतीत इतके वेगवेगळे का होतात आणि कसे होतात यामागची कारणं शोधणं. चला तर मग कथेच्या सुरुवातीपासूनच सुरुवात करूया. लेखक आपल्याला त्या काळात घेऊन जातात जिथे सगळं काही समान वाटत होतं. एक शाळा, एक वर्ग, एक गणवेश. तेव्हा कोणी डॉक्टर नव्हता, पोलीस नव्हता, कोणी बँकर नव्हता. सगळे फक्त विद्यार्थी होते. म्हणजे पद, पगार, ओळख असं काहीच नव्हतं. होती फक्त अस्पष्ट स्वप्न.
आणि हे खूप स्वाभाविक आहे की नाही?
हो.
शाळा हा एक असा काळ असतो जिथे सामाजिक आणि आर्थिक फरक एका मर्यादेपर्यंत लपवले जातात. गणवेशामुळे सगळे सारखे दिसतात, एकाच अभ्यासक्रमामुळे सगळ्यांना समान संधी मिळतीये असं वाटतं. याला आपण समानतेचा मुलामा असं काहीसं म्हणू शकतो.
समानतेचा मुलामा, खूप मनारिक शब्द आहे. म्हणजे हे सारखे पण खरं नसतं, फक्त एक भास असतो.
अगदी बरोबर. तो एक आपण म्हणू शकतो की एक भास असतो, कारण प्रत्येकाची कौटुंबिक परिस्थिती, घरात शिक्षणाबद्दल असलेलं वातावरण हे सगळं वेगवेगळं असतं.
बरोबर, कारण लेखक सांगतात की आई वडिलांचे शब्द आज शिकशील तर उद्या आयुष्य सोपं होईल हे तेव्हा कळत नव्हते, कारण गरजच भासली नव्हती.
आणि इथेच तर खरी गंमत आहे. लेखकांनी जे म्हटलं की अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं, ही फक्त एक साधी गोष्ट नव्हती. खरं तर भविष्यात जे मोठं अंतर निर्माण होणार होतं त्याची ती एक प्रकारे सुरुवात होती.
सुरुवात होती.
हो, शाळेत असताना घेतलेला प्रत्येक निर्णय, मग तो अभ्यासाचा असो वा दुर्लक्ष करण्याचा, तो चक्रवाढ व्याजासारखा भविष्यात वाढत जातो.
आणि शाळा संपल्यावर हे चक्रवाढ व्याज दिसायला लागलं. लेखक सांगतात खरं आयुष्य तेव्हाच सुरू झालं. घरात गरिबी, पैशांची चणचण आणि खांद्यावर अकाली आलेल्या जबाबदाऱ्या, आई वडील, घर खर्च, आजारपण, या सगळ्यापुढे मग अभ्यास, करिअर, भविष्य या सगळ्या गोष्टी दुय्यम ठरल्या.
हो, त्यांची पहिली आणि एकमेव गरज होती तात्काळ पैसे कमवणे.
शाळेतलं ते समानतेचं चित्र इथे पूर्णपणे पुसलं गेलं.
इथेच तो निर्णायक क्षण येतो जिथे दोन मार्ग फुटतात. याला माहिती का, अर्थशास्त्रात एक संकल्पना आहे, संधीचा खर्च म्हणतात त्याला, अपॉर्च्युनिटी कॉस्ट.
संधीचा खर्च. हो, म्हणजे लेखकासाठी शिक्षण घेण्याचा खर्च फक्त कॉलेजची फी नव्हता, तर शिक्षण घेत असताना जे पैसे ते कमवू शकले असते ते गमावलेलं उत्पन्न, हा खरा खर्च होता. आणि जेव्हा कुटुंबाला तात्काळ पैशांची गरज असते, तेव्हा भविष्यातल्या मोठ्या फायद्यापेक्षा आज मिळणारा छोटा फायदा जास्त महत्वाचा वाटतो.
म्हणजे शिक्षण सोडण्याचा निर्णय त्यांनी निवडला नाही, तर परिस्थितीने त्यांच्यावर तो एक प्रकारे लादला.
बरोबर.
लेखक सांगतात की त्यांनी मिळेल ते काम स्वीकारलं, दुकानात, कंपनीत आणि शेवटी सेल्समॅन म्हणून. इथे काम निवडणं आणि काम स्वीकारणं यातला फरक किती मोठा आहे हे त्यांच्या शब्दातून जाणवतं.
हो ना.
ते प्रामाणिक होते, मेहनती होते, पण म्हणतात मेहनत असूनही प्रगती थांबलेली आहे, कारण दिशाच नव्हती.
आणि ही दिशा ही शिक्षणातून मिळते. शिक्षण तुम्हाला फक्त ज्ञान देत नाही, ते तुम्हाला पर्याय देतं.
पर्याय.
हो. जेव्हा तुमच्याकडे पर्याय असतात तेव्हा तुम्ही निवड करू शकता. जेव्हा पर्याय नसतात तेव्हा तुम्हाला जे समोर येईल ते स्वीकारावं लागतं. लेखकाच्या बाबतीत तेच झालं.
आणि हाच या कथेचा सर्वात भावनिक आणि महत्त्वाचा भाग आहे. एकीकडे लेखक संघर्ष करत होते, तर दुसरीकडे त्यांचे शाळेतले मित्र पुढे जात होते. कोणी स्पर्धा परीक्षा पास होऊन पोलीस अधिकारी, डॉक्टर, बँकर, तर कोणी मॅनेजर बनलं होतं. लेखक म्हणतात, हे सगळे माझ्याच वर्गातले होते, माझ्या इतकेच हुशार, माझ्या इतकेच सक्षम.
हो.
पण फरक फक्त एवढाच होता, त्यांनी योग्य वेळी शिक्षणाला महत्त्व दिलं.
इथे एक प्रश्न विचारावासा वाटतो. खरंच फरक फक्त शिक्षणाला महत्त्व देण्याचा होता की परिस्थितीचाही मोठा वाटा होता? अनेकदा आपण यशाचं श्रेय पूर्णपणे व्यक्तीच्या निवडीला देतो आणि अपयशासाठी त्याला जबाबदार धरतो.
खरंय.
पण ज्या मित्रांना शिक्षणासाठी पोषक वातावरण मिळालं, ज्यांच्यावर आर्थिक जबाबदाऱ्या नव्हत्या, त्यांची आणि लेखकाशी सुरुवात एकाच रेषेवर होती का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आणि मग तो प्रसंग येतो जो अक्षरशः मन हेलावून टाकतो. लेखक ऑफिसमध्ये उभे आहेत आणि त्यांचा शाळेतला मित्र मॅनेजरच्या खुर्चीत बसला आहे.
हो.
जो मित्र कधीकाळी त्यांच्यासोबत एकाच बाकावर बसायचा, तो आज त्यांना सूचना देत होता आणि ते ऐकत होते. त्या क्षणी मन आतून तुटलं असं ते म्हणतात, कारण आठवलं आपण एकाच बाकावर बसलो होतो.
हा क्षण फक्त पदाच्या फरकाचा नाहीये, ही एक सामाजिक उतरंड आहे, सोशल हायरार्की, जी अचानक त्यांच्यासमोर उभी राहिली.
अच्छा.
ज्याच्यासोबत कधीकाळी समानता होती त्याच्याकडून आदेश ऐकणं, याला मानसशास्त्रात काय म्हणतात त्याला, हो, स्टेटस इनकॉन्ग्रुअन्स म्हणतात.
स्टेटस इनकॉन्ग्रुअन्स.
हो, म्हणजेच तुमची भूतकाळातील ओळख आणि वर्तमानातील स्थान यात जेव्हा तफावत येते तेव्हा व्यक्तीच्या आत्मसन्मानाला मोठा धक्का बसतो. ते तुटणं शारीरिक नव्हतं, ते मानसिक आणि सामाजिक स्थानाचं तुटणं होतं.
असं का होतं?
याला आपण एक दुष्टचक्र म्हणू शकतो.
दुष्टचक्र.
हो. कमी शिक्षणामुळे कमी पगाराच्या नोकऱ्या मिळतात. त्यातून फक्त मूलभूत गरजा कशाबशा भागतात. त्यामुळे स्वतःच्या विकासासाठी किंवा नवीन काही शिकण्यासाठी लागणारा वेळ आणि पैसा दोन्ही नसतो. जबाबदाऱ्या वाढतात, त्यामुळे जोखीम घ्यायला भीती वाटते. नोकरी सोडून कोर्स करणं म्हणजे कुटुंबाला आर्थिक संकटात टाकण्यासारखं वाटू लागतं. यालाच इंटरजनरेशनल पॉवर्टी ट्रॅप म्हणतात.
म्हणजे एका पिढीची अडचण पुढच्या पिढीकडे जाण्याची शक्यता.
अगदी. आणि लेखकाची भीती हीच आहे की ते नकळतपणे आपल्या मुलांनाही याच चक्रात ढकलत आहेत की काय.
हे ऐकून खूप निराशाजनक वाटतं. लेखक पैशाअभावी होणाऱ्या वेदनेबद्दल खूप स्पष्टपणे बोलतात. चांगलं राहणीमान, अन्न, कुटुंबाचा खर्च, मुलांचं शिक्षण या सगळ्यासाठी पैसा लागतो.
आणि तो सहज मिळत नाही.
हो, यामुळेच अनेक जण आवडीचं काम निवडू शकत नाहीत, तर जे मिळेल ते स्वीकारतात. हे विचारायची चैन नसते, हे त्यांचं वाक्य खूप काही सांगून जातं.
अगदी. म्हणजे स्वप्न पाहणं ही सुद्धा एक प्रकारची चैन किंवा लक्झरी होऊन बसते. मानसशास्त्रज्ञ अब्राहम मास्लो यांनी गरजांची उतरंड सांगितली आहे.
Hierarchy of needs.
बरोबर. त्यानुसार जोपर्यंत तुमच्या शारीरिक आणि सुरक्षिततेच्या गरजा पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत तुम्ही आत्मसन्मान किंवा आत्मसाक्षात्काराचा विचार करू शकत नाही. स्वप्न पूर्ण करणं हे सर्वात वरच्या टप्प्यावर येतं.
आणि ज्यांचा रोजचा जगण्याचा संघर्ष आहे, त्यांच्यासाठी तो टप्पा खूप दूर असतो.
अगदी.
या सगळ्या अनुभवातून गेल्यावर कथेच्या शेवटी लेखक थेट आजच्या विद्यार्थ्यांना एक संदेश देतात. त्यांच्या बोलण्यात पश्चाताप आहे, पण एक कळकळही आहे. ते सांगतात, अशी वेळ तुमच्यावर येऊ देऊ नका की काम कोणतंही मिळालं तरी ते करावंच लागेल. आणि पुढे म्हणतात, आज शिका, कारण उद्या पर्याय असावेत म्हणून.
या संदेशात अनुभवाचा शहाणपणा आहे. मी उशिरा शिकलो, तुम्ही आज शिका. मी संधी गमावल्या, तुम्ही त्या पकडा. हे वाक्य म्हणजे त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासाचं सार आहे. आणि त्यांचं शेवटचं वाक्य, आजचा अभ्यास उद्याचं स्वातंत्र्य ठरवतो, हे या संपूर्ण चर्चेचा गाभा आहे असं मला वाटतं. इथे स्वातंत्र्य म्हणजे फक्त आर्थिक स्वातंत्र्य नाही.
मग या स्वातंत्र्याचा अर्थ काय आहे?
हे स्वातंत्र्य आहे निवड करण्याचं, आपल्या आवडीचं काम निवडण्याचं स्वातंत्र्य, अयोग्य गोष्टीला नाही म्हणण्याचं स्वातंत्र्य, आपल्या कुटुंबाला एक चांगलं आयुष्य देण्याचं स्वातंत्र्य आणि सर्वात महत्त्वाचं, आपलं आयुष्य आपल्या अटींवर जगण्याचं स्वातंत्र्य. शिक्षण हे फक्त नोकरी मिळवण्याचं साधन नाहीये. ते आयुष्य आपल्या नियंत्रणात ठेवण्याचं एक प्रभावी शस्त्र आहे. लेखकाला हेच म्हणायचंय की आज पुस्तकांचं ओझं उचललं नाही, तर उद्या परिस्थितीचं ओझं उचलावं लागेल.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? ही कथा केवळ एका व्यक्तीच्या पश्चातापाची नाही, तर वेळेच्या मूल्याची आणि शिक्षणाच्या शक्तीची आठवण करून देणारी आहे. आज घेतलेला एक योग्य निर्णय किंवा आज मिळालेली एक योग्य संधी उद्या कितीतरी शक्यतांची दारं उघडू शकते, हे यातून स्पष्ट दिसतं.
हो, या कथेमुळे आपल्याला शिक्षणाने मिळणारं स्वातंत्र्य तर कळतं, पण एक विचार मनात येतोच.
काय?
आपण लेखकाच्या निवडीबद्दल बोललो, परिस्थितीबद्दल बोललो, पण जेव्हा शिक्षण मिळवण्याची संधीच सुरुवातीपासून असमान असते, तेव्हा काय? ज्यांच्यावर लहान वयातच परिस्थितीमुळे जबाबदाऱ्या येतात, ज्यांना चांगलं मार्गदर्शन मिळत नाही, त्यांच्यासाठी निवडीचं स्वातंत्र्य मिळवण्याचा मार्ग काय असू शकतो? ही जबाबदारी फक्त त्या व्यक्तीची आहे की समाजाची सुद्धा?
हा एक खूप मोठा प्रश्न आहे.
हो, आणि हा एक असा प्रश्न आहे ज्यावर आपण सर्वांनी विचार करायला हवा.